मुंबईमध्ये एक हिट अँड रनचं प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते, उपनेते आहेत, त्यांचा तो मुलगा आहे, त्यामुळे कुठे असं होतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडनं.
राजेश शाह यांना ताब्यात.
माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी. खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
ठाकरे गटाचे नेते पोलीस ठाण्याला पोहोचले, कुठे राजकारण करण्याचा
ठीक आहे, आता त्यांनी काय आता विरोधी पक्षाकडे काय दुसरं काम नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घालेल. जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका सरकार.
रात्री महायुतीच्या
शिखर बँक
Sir,
नेत्यांमध्ये बैठक झाली का? रात्री महायुतीच्या नेत्यांची बैठक झालेली आहे, विधान परिषद निवडणुकीला घेऊन रणनीती ठरलेली आहे. परिषद निवडणूक
विधान परिषदेच्या निवडणुका 9 जागा आमच्या आहेत, महायुतीच्या आम्ही 9 जागा जिंकणार आहोत.
परिषदेच्या संदर्भात शिखर बँक घोटाळा प्रकरणी याचिकाकर्त्याने पुन्हा याचिका दाखल केलेली आहे.
sir, एक हिंदी में बताइए, रन अहेड मामला जो मुंबई में हुआ, किस हिट
हिट अँड रन प्रकरण हिंदी.
जो मुंबई में हिट एंड रन का जो घटना जो हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है, मेरी बातचीत हुई है. इसमें कोई भी हो उसको एक नजरिए से देखा जाएगा, किसी को भी बख्शा नहीं जाएगा. कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार. तो जो भी हो कानून के सामने सब बराबर है.
शाहपुर में सर, शाहपुर में बाढ़ आई है, 150 लोग फंसे हुए हैं, क्या जानकारी?
नाना पटोलेंनी पंतप्रधानांना यावर.
खरं म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही. जसं आपण म्हणतो सो चुहे खाके चली बिल्ली हजको, अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले. कॉमनवेल्थ घोटाळा, कोळसा घोटाळा, ऑगस्टा कुठला तो 2G scam, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, शेणाचा घोटाळा, किती घोटाळे झाले. नॅशनल हेराल्डचा घोटाळा, सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की 2014ला लोकांनी त्यांचं तोंड काळं करून टाकलं. 2019ला पण त्यांना तेच भोगावं लागलं, 2024ला पण त्यांना तेच करावं लागलं. म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं. याचं कारण त्यांनी बघा, काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत.
कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून 2024ला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी, मोदींना हटवण्यासाठी. परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं, पण काँग्रेसला बनवलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, ज्या मोदींनी 10 वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही, घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर, करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
सर, शाहपुर में।